हिंगणघाट तालुक्यातील वाघोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये अन्नातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी उघडकीस आली आहे. 45 विद्यार्थी या दुर्घटनेचा बळी ठरले असून या प्रकारामुळे शालेय पोषण आहार योजनेच्या अंमलबजावणीवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मंगळवारी शाळेत पोषण आहार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना खिचडी दिली गेली. खिचडी खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना उलटी, मळमळ आणि तापाची लक्षणे दिसून लागली आहे. तातडीनं उपाययोजना करत शालेय कर्मचाऱ्यांनी 45 विद्यार्थ्यांना हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तपासणी अंती 4 विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले, तर 41 विद्यार्थ्यांवर अद्याप उपचार सुरू आहे. सुदैवाने सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे, मात्र विषबाधेचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार समीर कुणावार यांनी तातडीने हस्तक्षेप केलाय. त्यांनी आरोग्य आणि शिक्षण विभागांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. आज त्यांनी हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाला भेट देऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली आणि पालकांना धीर दिलाय. त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नाईक, हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गुजर, डॉक्टर मिसार आणि पंचायत समितीचे विस्तार अधिकारी उपस्थित होते. ही विषबाधा शालेय पोषण आहारातून झाली की अन्य कारणामुळे हे अजूनही स्पष्ट झालेले नाही. विद्यार्थ्यांनी खाल्लेल्या अन्नपदार्थांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. तथापि शाळा व्यवस्थापनाने अद्याप याबाबत कोणतीही ठोस माहिती दिलेली नाही, ज्यामुळे शालेय पोषण आहार व्यवस्थेतील हलगर्जीपणा मुद्दा अधोरेखित होतो. या घटनेने शालेय पोषण आहार योजनेच्या अंमलबजावणीवर गंभीर प्रश्न उभे केले आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासोबत होणारा असा खेळ खपवून घेतला जाणार नाही. आरोग्य विभागाच्या अहवालानंतर दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होते आहे. घटनेच्या वेळी हिंगणघाट नगरपालिकेचे माजी नगरसेवक देवा पडोळे, अतुल नंदागवळी, प्रमोद नौकरकर, कमलाकर महाकाळकर आणि नितीन वाघ हे स्थानिक पदाधिकारीही उपस्थित होते. शिक्षण व आरोग्य यंत्रणेवर कठोर कारवाईची मागणी. या घटनेने विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. यापुढे असे प्रकार होऊ नयेत यासाठी पोषण आहार योजनेचे काटेकोर नियोजन आणि प्रभावी देखरेख होणे आवश्यक आहे. संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांना उत्तरदायी ठरवून कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. Garja Maharashtra 24 news करिता हर्षाली सातघरे, हिंगणघाट.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.